एक दोन येते का?
येते की.
मनवर.
आजी आजोबा याच्यामध्ये सोनं चांदी काहीतरी लपवून ठेवत होते म्हण. अरे गरीब आहे म्हण. तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपण आपला भाऊ लई दिवसांनी भेटलाय, तर भावाला घेऊन आता निलंग्याला जायचे. का झालं भाऊ?
नमस्ते.
कसं काय झालं?
कामाचं मीटिंग मध्ये बिझी माणूस आहे, बिझी.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
तर चला भेटू.
चल रे निलंग्याला.
नगरवा.
किती लायस?
आठवीला.
अजून कोणच्या शाळेत?
शिवाजी विद्यालय.
अजून एक दोन येते का?
येते की.
मनवर.
तर आमच्या गावामध्ये याला बुरुज म्हणतो आम्ही. खूप हे जुन्या काळातलं आहे.
गावात नाही, सगळ्या जगात बुरुज म्हणतात त्याला.
जगात बुरुज म्हणत नाहीत, दुसरीकडे वेगळं पण म्हणू शकतात. तर यामध्ये असं म्हणतात की आमचे आजी आजोबा याच्यामध्ये सोनं चांदी काहीतरी लपवून ठेवत होते म्हण निजाम काळामध्ये, जुन्या काळामध्ये. कारण लुटायला आल्यानंतर याच्यामध्ये लपून ठेवायचे म्हण.
माणसं लपून दुश्मनाला बघत होते. मला बुरुजाबद्दल, किल्ल्याबद्दल माहिती आहे. त्या घरच्या शिकली हा चांगलं काम.
गरीब आहे म्हण. आयफोन आहे, आयफोनचं कव्हर दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात. कव्हर बघा आयफोनचं कसा आयफोन आहे बिचाऱ्याकडे आणि हा गरीब आहे. असा गरीब आमची सगळीकडे पाहिजे.
गरीब होता हो, करून खाता रोज रोज रोजगार केल्याशिवाय मी उद्या ते रोजच्या रोज रोजगार होता. आता आज सुट्टी घेतला तर उद्याला महाग होता. आज जगता उद्या कसं जगू सांगा तुम्ही.
उद्या मी जगतो याला.
म्हणून आम्हाला जरा फेमस करा. आम्ही जगता.
फेमस इथे 20,000 फॉलोअर्स आहेत त्याला, ह्याला आणखी फेमस व्हायचं बघा.
आणि माझे मोठी नाही आता हाय आयडी बघा नंतर.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
हा बघा, भाऊची आयडी जरा करा विजिट काहीतरी. आपला मराठी माणूस आहे.
फॉलो नका करणार, लाईक पण करा.
तर हे आहे निलंग्याचं बस स्टँड. एकदम छानरित्या बनवलेलं आहे. पण हनुमंतराव भेटायसाठी आलेले आहेत.
शक्ल से ही चोर लगता है.
का चालय दोस्ता? दूध बादे साहेब या.
गावात त्यांना 10 10 दिली. हा, अशी तर लेट. हा, दोन एवढं गावडी.
आमच्या गावची सरकारी विहीर बघू आपण कशी आहे. दुसऱ्या विहिरीसारखीच आहे. पाणी दाखव कॅमेरामॅन बघू.
नका उगा, नाही नका.
तर मी उडी मारणार नव्हतो, तरी माझ्या भावाला माझी किती चिंता आहे बघू शकता तुम्ही. पाणी एकदम घाण झालेलं आहे. तर अशी विनंती आहे, चांगलं करून घ्या. सरपंचांनी करायला पाहिजे.
सरपंच.
हे व्हिडिओ मार्फत रिक्वेस्ट आहे, करून घ्या व्यवस्थित चेक.
ओके. खूपच गाव आहे.
पूल बघू शकता, आमच्या गावामध्ये जाण्यासाठी एक पूल बांधलेला आहे. तरी पूल आता एकदम छान बांधलेला आहे. कोणी का बांधणार, असेच कामं करत राहिले तर तुम्हाला पुढे पण व्यवस्थित माणसं सहयोग करतील, नाहीतर मग काही नाही.
तर
एकदम छान काम झालेलं आहे इथल्या पुलाचं आपल्या. पण फक्त एकच वाईट गोष्ट बघण्यात आली की रस्ते एवढे बेकार झालेत गावातले.
हा, ते आपला मेन रस्ता बघा कसला खराब झालाय.
मला तेवढं रस्त्याचं करून घेतलं तर बरं होणार आहे. चार चार दिवसाला पडायचं काम होणार हे काय बरोबर नाही. हे रस्त्यामुळं मला कॉलेजमध्ये मान झुकवावं लागलं आमच्या.
तुमचं ब्लॉग बघून नाव ठेवले ते का लोक?
हा, ब्लॉग बनवून नाव ठेवत काय, रस्ते कसे आहेत तुमच्या गावाला म्हणले, आणि गावाचं नाव तर लय ऐकलं म्हणले तुम्ही.
हा, गाव आपलं आदर्श गाव म्हणून ओळखतात.
तर ओव्हरऑल एवढंच म्हणणं आहे की ह्याच्यावर आपला मोठा व्हिडिओ येणार आहे रस्त्यावर.
हा.
तर हे त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगतो तुम्हाला काय काय आहे, कशी प्रगती आहे रस्त्याची गावाची.
हा.
पाहिजे होते सर्दीच्या आहे. सुट्टी आहे का?
क्रिसमस.
ते व्हिडिओ मध्ये सांगितल्यापासून जरा दवाखाने उघडलेले आहेत आता. आज गोळी मागितलो सर्दीची तर आज सुट्टी आहे मग ठीक आहे, ते एक एक्सेप्शन असेल.
लगेच आल्या मॅडम, एक सेकंदात मॅडम आल्या.
हा, मग थोडाफार असा बदल व्हायला पाहिजे, व्हिडिओ मार्फत म्हणा किंवा कशा मार्फत म्हणा, बदल हा.
गाव सुधारलं पाहिजे.
तर आता गावचं तर तब्बल जवळपास थोडंफार दाखवलं मी. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच आहे. ठीक आहे.